मित्रांनो, एक क्षण डोळ्यासमोर आणा. एक शेतकरी सकाळी उठतो, आपल्या शेतात जातो आणि त्याला दिसतं की त्याची शेतजमीन कमी झाली आहे. त्याच्या 7/12 उतारावर 5 हेक्टर असं लिहिलंय, पण प्रत्यक्षात फक्त 4 हेक्टर आहे. तो विचारात पडतो, हे कसं शक्य आहे? आणि मग सुरू होतं एक अंतहीन चक्र. तलाठी ऑफिस, सर्वे ऑफिस, कोर्ट कचेरी, वर्षानुवर्षे धावाधाव, कर्जबाजारीपणा, कुटुंबात भांडण आणि कधी कधी तर जीवघेणे परिणाम. हे फक्त काल्पनिक नाही, तर महाराष्ट्रात दरवर्षी हजारो शेतकऱ्यांचं खरंखुरं वास्तव आहे. आणि या सगळ्यांचं मूळ जमिनीची चुकीची मोजणी. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला जमिनीच्या मोजणीबद्दल सगळं काही सांगणार आहे. मोजणी म्हणजे काय, तिचं कायदेशीर महत्त्व, शेतकऱ्यांचं खरं वास्तव, भ्रष्टाचाराचे प्रकार, मोजणी कशी मागवायची, विवादांचे प्रकार, कोर्टातील भूमिका, नवं तंत्रज्ञान आणि शेवटी शेतकऱ्यांसाठी व्यावहारिक सल्ले. मी हे फक्त माहितीपूर्ण नाही, तर भावनिक, सामाजिक आणि कायद्याच्या बाराखडीसारखं प्रभावी बनवणार आहे. 2025मध्ये महाराष्ट्र सरकारने मोजणीची फी फक्त 200 रुपये केली आहे आणि 90 दिवसात काम पूर्ण करण्याचे नियम आणले आहेत. पण तरीही समस्या कायम आहेत. मी खऱ्या केसेस, कायद्याचे बारकावे आणि उपाय सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही जागरूक व्हाल आणि इतरांनाही जागरूक कराल. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही म्हणाल, हा, हे मला आधीच माहीत असतं तर किती बरं झालं असतं. चला, या विषयात खोलवर जाऊया. आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मोजणी हा शब्द ऐकला की अनेकांना वाटतं हे तर फक्त जमीन मोजायची प्रक्रिया आहे, पण तसं नाही. मोजणी ही एक अशी वैज्ञानिक, कायदेशीर आणि व्यावहारिक प्रक्रिया आहे ज्यात जमिनीची लांबी, रुंदी, सीमा, क्षेत्रफळ आणि आकार अचूक ठरवला जातो. हे फक्त मीटर आणि इंच मोजणं नाही, तर ते गावाच्या अधिकृत नकाशाशी जोडलेलं आहे. महाराष्ट्रात प्रत्येक गावाचा एक व्हिलेज मॅप किंवा गाव नकाशा असतो, जो सरकार रेकॉर्डचा भाग आहे. यात काही महत्त्वाच्या संकल्पना येतात, जसं की सर्वे नंबर, गट नंबर, हिस्सा नंबर आणि क्षेत्रफळ. जसं की हेक्टर, आर, गुंठा, एकर असे युनिट्स यामध्ये येतात. आता थोडं इतिहासात जाऊया. ब्रिटिश काळात 1872मध्ये सर्वे ऑफ इंडिया अंतर्गत चेन म्हणजे साखळी आणि कंपास वापरून मोजणी केली जायची. तेव्हा चुका होण्याची शक्यता जास्त. मग 1960च्या दशकात महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड 1966 आला, ज्याने मोजणीला कायदेशीर पाया दिला. आज 2025मध्ये नवं तंत्रज्ञान आलं आहे, GPS, global positioning system, ज्याने उपग्रहाद्वारे मिलीमीटर अचूकता मिळते. टोटल स्टेशन मशीन्स, जी लेझर आणि इलेक्ट्रॉनिक वापरून दुरी आणि कोन मोजते आणि ड्रोन सर्वे, ज्यात ड्रोनद्वारे हवाई फोटो घेऊन 3D नकाशा बनवला जातो. भारतात स्वामित्व योजनेअंतर्गत ड्रोन वापरून ग्रामीण जमिनीचे डिजिटल रेकॉर्ड्स तयार होत आहेत. उदाहरण घ्या, औरंगाबाद जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने 2024मध्ये GPS मोजणी केली आणि त्याला कळलं की त्याची जमीन 2 आर जास्त आहे. त्याने हा पुरावा 7/12मध्ये अपडेट केला आणि कोर्ट केस जिंकली. पण ग्रामीण भागात अजूनही 1960चे जुने नकाशे वापरले जातात, ज्यामुळे अनेक विवाद होतात. एक खरी स्टोरी सांगते. नाशिकमधील एका गावात 1960च्या नकाशात नदीचा प्रवाह बदलला नव्हता. त्यामुळे एका शेतकऱ्याची 1 हेक्टर जमीन नदीत दाखवली गेली. त्याने ड्रोन सर्वे केला आणि त्याला न्याय मिळाला. मोजणी ही फक्त मोजमाप नाही, तर तुमच्या मालकीचा आणि हक्कांचा आधार आहे. चला, आता कायदेशीर महत्त्व पाहूया. मित्रांनो, मोजणी ही फक्त तांत्रिक प्रक्रिया नाही, तर कायद्याचा एक मजबूत आधार आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड 1966 हा मोजणी आणि जमीन नोंदीचा मुख्य कायदा आहे. एक खरी स्टोरी सांगते. नाशिकमधील एका गावात 1960च्या नकाशात नदीचा प्रवाह बदलला नव्हता. त्यामुळे एका शेतकऱ्याची 1 हेक्टर जमीन नदीत दाखवली गेली. त्याने ड्रोन सर्वे केला आणि त्याला न्याय मिळाला. मोजणी ही फक्त मोजमाप नाही, तर तुमच्या मालकीचा आणि हक्कांचा आधार आहे. चला, आता कायदेशीर महत्त्व पाहूया. मित्रांनो, मोजणी ही फक्त तांत्रिक प्रक्रिया नाही, तर कायद्याचा एक मजबूत आधार आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड 1966 मोजणी आणि जमीन नोंदीचा मुख्य कायदा आहे. यातील सेक्शन 79 सांगतं की राज्य सरकार कधीही रेव्हेन्यू सर्वे करू शकतं, ज्यात मोजणी, जमिनीचं वर्गीकरण आणि सीमा निर्धारण येतं. सेक्शन 127 अंतर्गत मोजणीची फी आकारली जाते. 2025मध्ये सरकारने वारसा वाटणीसाठी मोजणी फी फक्त 200 रुपये केली आहे, जेणेकरून सामान्य शेतकरीही ती करू शकेल. सेक्शन 135 सांगतं की गाव नकाशा आणि मोजणी नोंदी ही कोर्टात कायदेशीर पुरावा आहे. म्हणजे हा डॉक्युमेंट कोर्टात अंतिम मानला जातो. कोर्टात मोजणीचं महत्त्व काय? सिव्हिल प्रोसिजर कोड CPC च्या ऑर्डर 26 रूल 9 अंतर्गत कोर्ट स्वतः कमिशनर नेमू शकतं, जो मोजणी करून अहवाल सादर करतं. हा अहवाल कोर्टाच्या निर्णयाचा आधार बनतो. उदाहरण सांगते. 2024मध्ये सुप्रीम कोर्टात एक केस होती, ज्यात महाराष्ट्रातील 24 एकर जमिनीचा विवाद होता. चुकीच्या मोजणीमुळे सरकारला पर्यायी जमीन द्यावी लागली. MLRC section 137 अंतर्गत जर मोजणी चुकीची असेल तर अपीलचा अधिकार आहे. सेक्शन 82 अंतर्गत मिनिमम होल्डिंग साईज ठरवताना मोजणी आवश्यक आहे. जमीन खरेदी विक्रीत 2025च्या नव्या नियमानुसार जमीन विक्रीपूर्वी टेंटेटिव्ह लेआउट अप्रुव्हल अनिवार्य आहे.
आणि त्यासाठी मोजणी नकाशा हवा. एका वकिलाचा अनुभव आहे. त्या सांगतात, 80% हद्दी विवाद मोजणीच्या अभावामुळे होतात. यातून सामाजिक न्यायाचा मुद्दा समोर येतो. गरीब शेतकरी विरुद्ध श्रीमंत जमीनदार. कायदा सगळ्यांसाठी समान आहे, पण अंमलबजावणी नाही. MLRC section 64 ते 78 जमीन रेव्हेन्यू असेसमेंटबद्दल बोलतात, ज्याचा आधार मोजणी आहे. आता शेतकऱ्यांचं वास्तव पाहूया. मित्रांनो, कागदावर कायदे सुंदर दिसतात, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांचं वास्तव खूप वेगळं आहे. 7/12 उतार्यात एक क्षेत्रफळ दाखवलं जातं, पण प्रत्यक्षात जमीन कमी किंवा जास्त असते का? कारण जुने नकाशे, नद्यांच्या बदललेले प्रवाह, डोंगराचे बदल, वारसा वाटणीत भांडण. पुणे जिल्ह्यात एका कुटुंबाची स्टोरी आहे, जिथे वडिलांच्या मृत्यूनंतर चार भावंडांमध्ये वाटणी झाली, पण मोजणी न केल्याने एकाला कमी जमीन मिळाली आणि मग 10 वर्ष कोर्टात खटला चालला. शेवटी मोजणी झाली, न्याय मिळाला, पण कुटुंब उद्ध्वस्त झालं. आकडेवारी सांगते, महाराष्ट्रात दरवर्षी 50 ते 60 हद्द विवादांमुळे हत्या होतात. 2025मध्ये 3 लाख केसेस लोक अदालतमध्ये सेटल झाल्या. त्यात 1.27 लाख प्री लिटिगेशन केसेस होतात. खरी स्टोरी सांगते. नाशिकमधील एक शेतकरी, ज्याचं शेत 5 हेक्टर होतं, पण मोजणी केली तर 4.5 हेक्टर निघालं. तो कोर्टात गेला, कुटुंबावर कर्ज झालं. दुसरी स्टोरी, सातारा जिल्हा ड्रोन सर्वेने 500 शेतकऱ्यांचे विवाद सोडवले. आदिवासी आणि छोट्या शेतकऱ्यांचा जास्त अन्याय होतो. सामाजिक प्रभाव, गावाची एकता तुटते, आत्महत्या वाढतात. 2025मध्ये सरकारने राज्यव्यापी मोजणी ड्राईव्ह सुरू केली. गाव साईट्स 30 सप्टेंबरपर्यंत पूर्ण होणार, पण तरीही समस्या कायम. चला, भ्रष्टाचारावर बोलूया. मित्रांनो, मोजणीतील भ्रष्टाचार हे शेतकऱ्यांचा सर्वात मोठा शत्रू आहे. सर्वे ऑफिसात दलाल फिरतात, लाच मागतात. 2019च्या एका सर्वेनुसार 55% महाराष्ट्रकरांनी जमीन नोंदणीसाठी लाच दिली. RTI data, 2020 ते 25मध्ये मोजणी भ्रष्टाचाराच्या 10,000 तक्रारी. एक केस नाशिकमध्ये एका अधिकाऱ्याने 10 लाखांची लाच घेतली आणि चुकीचा नकाशा दिला. प्रभावशाली लोक, राजकारणी, बिल्डर्स यांना जास्त जमीन दाखवली जाते, तर गरीब शेतकऱ्यांचे अर्ज वर्षानुवर्षे पडून राहतात. गावात राजकारण, या गटाचा अर्ज पुढे, त्या मागे, यातून सामाजिक अन्याय होतो. गरीब विरुद्ध श्रीमंत. आता बघा, यावर उपाय काय? RTI वापरा, व्हिजिलन्स विभागाकडे तक्रार करा. पण यातही भ्रष्टाचार आहे. एक शेतकरी सांगतो, मी 5,000 रुपये दिले तेव्हा माझं काम झालं. अशा प्रकरणामुळे शेतकरी आत्महत्या करतात, कारण जमीन गेली की सगळं संपतं. सामूहिक तक्रारी आणि जागरूकता हाच उपाय. पुढे मोजणी मागवण्याची प्रक्रिया पाहू. मोजणी मागवणं सोपं आहे, फक्त प्रक्रिया माहीत हवी. अर्ज कुठे करायचा? तलाठी ऑफिस, कॅडेस्ट्रल सर्वे ऑफिस किंवा District Inspector of Land Records विभागात, ऑनलाईन Mahabhumi पोर्टलवर.
मोजणी अर्ज सर्च करा, फॉर्म भरा आणि सबमिट करा. फी वारसा वाटणीसाठी 200 रुपये, नियमित मोजणीसाठी 500 ते 2000 रुपये, खाजगी मागणीसाठी 5000पर्यंत. वेळ कायद्याने 90 दिवस, पण प्रत्यक्षात 6 महिने ते 2 वर्ष लागू शकतात. डॉक्युमेंट्स: 7/12 उतारा, आधार कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो. प्रक्रिया बघा. अर्ज भरून फी भरा. सर्वे अधिकारी मोजणी करेल. मेजरमेंट मॅप आणि पंचनामा मिळवा. हा साक्षीदारांसमोर पुरावा आहे. चुकीचं वाटत असेल तर सेक्शन 137 अंतर्गत अपील करा. त्यानंतर नवीन ऑप्शन काय? खाजगी सर्वे एजन्सी. एक शेतकरी सांगतो, मी ऑनलाईन अर्ज केला, 4 महिन्यात काम झालं. पण सगळ्यांना असं होत नाही. पुढे विवादांचे प्रकार. मोजणी विवादांचे मुख्य प्रकार. हद्द विवाद, शेताच्या कडेचा खट्टा कुणाचा, यावरून हत्या होतात. वहिवाट रस्ता, रस्ता अडवला तर मोजणी पुरावा. त्यानंतर वारसा वाटणी, भावंडांमध्ये योग्य विभागणी. एक केस बघा. बॉम्बे हायकोर्टमध्ये 2023मध्ये 37 एकर गेझिंग लँड रेग्युलराईज केली मोजणीमुळे. आता यावर उपाय काय? खरेदी विक्रीपूर्वी मोजणी. CPC order 26 rule 9 अंतर्गत कोर्ट कमिशनर नेमतो, जो मोजणी करतो. हा अहवाल निर्णयाचा आधार. MLRC section 137 अंतर्गत अपील हक्क. सुप्रीम कोर्ट केस बघा. 37 एकर विवाद मोजणीमुळे सोडवला गेला. वकील सांगतात, मोजणी नकाशा असला तर 70% केसेस जिंकतात. GPS, drone, lidar, अचूक मोजणी. स्वामित्व योजना, 6.6 लाख गावांचे डिजिटल रेकॉर्ड्स. Mahabhumi पोर्टलवर डिजिटल नकाशे. केस बंगळुरू, GPS सिस्टीमने 1000 विवाद सोडवले. महत्त्वाचे लक्षात ठेवा. 7/12वर अवलंबून न राहता मोजणी नकाशा तपासा. खरेदी, विक्री, वाटणीपूर्वी मोजणी करा. चुकीची मोजणी झाल्यास RTI तक्रार, अपील. गावात जागरूकता अभियान चालवा. मित्रांनो, मोजणी हा तुमचा हक्कांचा आणि न्यायाचा पाया आहे. चुकीच्या मोजणीमुळे आयुष्यभर कोर्टात धावाधाव, कर्ज, भांडण आणि रक्तपात होऊ शकतो. म्हणून प्रत्येक व्यवहारात 7/12 दाखवा. एवढंच नाही तर मोजणी नकाशा दाखवा. असं बोला, आज तुम्ही जागरूक व्हाल तर उद्या तुमच्या मुलांचं भविष्य सुरक्षित होईल. हा संदेश लाखो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.